नमस्कार, आपण आज ना मस्त असे कॉर्नचे कटलेट पाहणार आहोत. तर इथे मी 2 मक्याची कणसं घेतली होती, त्याचे दाणे काढून छान असे उकडून घेतलेले, थोडंसं मीठ घालून इथे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मिरची घेतली होती, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटंसं तुकडं आळ्याचं घेतलं होतं. हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलेले. आता हे मका आहे ना आपण उकडून घेतल्यानंतर थोडा वेळ असं पाणी नितळून घ्यायचं चाळणीवरती ठेवून. आता हे आपल्याला थोडंसं जाडसर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला जाडसर असं मके वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे आपण असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. जेवढे मक्याचे दाणे घेतले होते उकडून ते. इथे कोथिंबीर खूप सारे घेतलेले, गाजर किसून घेतलेले, शिमला मिरची एक छोटीशी बारीक चिरून घेतलेले, इथे आहे चाट मसाला, इथे आपण घेतलेलं आहे जिऱ्याची पावडर भाजलेल्या, इथे गरम मसाला आहे, धने पावडर, लाल मिरची पावडर, तुम्हाला जितके हवे तिखट तेवढे लाल मिरची पावडर वापरू शकता, किंवा हिरवी मिरची जर खायची नसेल तर लाल मिरची पावडर, नाहीतर लाल मिरची नको असेल तर हिरवी मिरची तुम्ही वाटणामध्ये जास्त वापरू शकता. इथे हळद घेतलेली आहे थोडीशी, एका लिंबाचा रस लागणार आहे, अर्धा लिंबाचा आपल्याला लिंबू आणि आपल्याला चाट मसाला जर आपण कॉर्नमध्ये वापरला ना त्याची चव लय खूप टेस्टी अशी लागते, त्यामुळे लिंबू अर्धा वापरायचे. ते एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. आता आपल्याला इथे उकडलेले बटाटे किसून घ्यायचे. हे पहा, आता बटाटे आपण किसून घेतले, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला पहिलं एकत्र छान असं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपण जे मक्याचे दाणे उकडले तेव्हा आपण त्याच्यामध्ये मीठ वापरले, तर मीठ काय करायचं थोडंसं आपल्याला कमी वापरायचं इथे, फक्त भाज्यांसाठी मीठ वापरायचं आणि जो आपण बाइंडिंगसाठी पीठ वापरणार आहे त्याच्यासाठी मीठ लागेल इथे, तर आपल्याला तेही वापरायचं आहे. आता हे पहा, आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. इथे आता मीठ मिक्स करून घ्यायचं आणि जो आपण लिंबाचा रस पिळला होता तोही एकत्र छान असा मिक्स करून घ्यायचा. आता काय करायचं, मी बाइंडिंगसाठी आपलं तांदळाचं पीठ वापरणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ऑप्शन म्हणून आपल्याकडे पोहे तर घरी असतात, तर काय करायचं, पोहे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आणि त्याचं पीठ तुम्ही येथे वापरू शकता.
तर इथे आपल्याला जेवढं लागेल तसं पीठ घ्यायचं आणि आपल्याला इथे घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. पहिलं काय करायचं, उकडतानाच आहे ना बटाटा आणि आपण जेव्हा कॉर्न उकडून घेतो ते जास्त असे उकडून घ्यायचे नाही. काय होतं मग जास्त उकडलं ना तर आपल्याला बाइंडिंगला पीठ पण तेवढं जास्त लागतं, तर तसं नाही करायचं आपण. हे पहा, आपण इथे पीठ छान असं घट्टसर गोळा तयार करून घेतला आहे.
शाळेचं नाव काय आहे?
तर इथे मी आता आपल्याला थोडासा हाताला ना तेल लावून घ्यायचं आपल्या आणि आता ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आपले. तुम्हाला ज्या आकाराचे तुम्हाला बनवायचे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता.
स्कूलचं नाव काय आहे? शाळेचं
आता हे आपल्याला असे
शाळेचं नाव काय आहे?
असे बनवून घ्यायचे आपण या पद्धतीने. आणि आपण मुलांना टिफिनलाही देऊ शकतो किंवा आपण मुलांना नाश्त्यासाठी आणि असे करून ठेवायचे, एक आठवडाभर राहतात फ्रीजरमध्ये छान असे आपण डब्यामध्ये भरून ठेवायचे हवाबंद, आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण हे मुलांना डीप फ्राय करून देऊ शकतो तेलामध्ये तळून.
ओ पॉझिटिव्ह ना?
हे पहा, आपण असे करून घेतले. आता हे मी माझ्याकडं जे साचे आहेत कटर त्यांनी कापून घेतलेले आहेत. तुमच्याकडं नसेल तुम्ही या पद्धतीने गोल राऊंडमध्ये करून घेतले तरी चालेल. तुम्हाला जो शेप द्यायचा हाताने तो देऊ शकता. इथे मी असे कटरने कट करून घेतले कारण असे मुलांना खूप आवडतात, जास्त डिझाईन वगैरे असेल तर. तर मी याच्यावरती लावण्यासाठी एकूण मी जेवढे सामग्री घेतली त्याच्यामध्ये इथे 16 तयार झालेले आहेत. या प्रकारचे कटर आहेत माझ्याकडे, त्यामुळे ते झटपट असे आपल्याला करायला सोपं पडतं. आता मी स्लरी करण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला मीठ वापरायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आता पाणी घालून पातळ अशी स्लरी तयार करून घ्यायची याची. इथे मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. तुम्हाला हवं असं तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरू शकता. जर नसेल तर आपण जर रेग्युलर पोहे करतो ते पोहे बारीक मिक्सरमध्ये करून त्याचं चांगलं चाळणीने चाळून घ्यायचं, बारीक असेल त्याच्याशी स्लरी बनवून घ्यायची. ते बघा, आता याचप्रमाणे मी घेतलेले आहे इथे बारीक शेव घेतलेली आहे कोटिंगसाठी. आता इथे आपल्याला एक एक स्लरीमध्ये छान असं दोन्ही साईडने फिरवून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हे शेवमध्ये दोन्ही साईडने असं छान असं तुम्हाला हवं तर तुम्ही डबल कोटिंग करू शकता. पुन्हा आपल्याला जी स्लरी करून घेतले त्याच्यामध्ये घ्यायचं आणि पुन्हा हे आपल्याला शेवमध्ये बुडवून घ्यायचं. तुम्हाला कशामध्ये घ्यायचे त्याच्यावरती तुम्हाला डिपेंड करतं. मी इथे शेव वापरले. हे पहा, या पद्धतीने मी सगळे शेवमध्ये घोलवून घेतलेले आहेत. हे पहा, इथे मी तेल घेतलेलं आहे गरम करून. आता हे आपल्याला एक एक ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. आता काय करायचं, तेल आपण थोडंच घ्यायचं, काही वापरलं आपण शेव वापरली जरी किंवा याच्यावरती तुम्हाला जे कोटिंग वापरायचं आहे, जर तुम्ही ब्रेड क्रम्स वापरलं तरीही थोडंसंच तेल वापरायचं. जे आपण कोटिंग त्याच्यावरती करतो ते थोडंफार तेलामध्ये सुटतं आणि मग ते खराब होतं, त्यामुळे जास्त तेल वापरायचं नाही. आणि आपण अशा पद्धतीने हलकं असे फ्राय करायचे, एकदम कडकही तेल करायचे आणि लगेच पलटीही करायचे नाही. हे पहा, आपण लगेच पलटी करून घ्यायचे नाही, असे थोडा वेळ आपण शेक दिल्यानंतरच आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. बघा, असे मोकळे होतात आणि मोकळे झाले की आपल्याला छान असे पलटी करता येतात. हे पहा, आता आपण हे काढून घ्यायचे. छान असं आपण तेलावरती फ्राय करून घेतलेले. मस्त असे कुरकुरीत तयार झाले. तर याच पद्धतीने आपल्याला जसे हवे तसे आपण करून घ्यायचे. किती मस्त असे तयार होतात क्रिस्पी. या पद्धतीने नक्की आपल्या मुलांना तुम्ही असे कटलेट करून द्या, खूप छान लागतात कॉर्नचे कटलेट. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. अशाच रेसिपी पाहत राहा, खात राहा, खुश राहा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.